गुढीपाडव्यासाठी तयार केलेली ही गाठी बघू शकता तुम्ही किती परफेक्ट तयार झालेली आहे. आणि ही गाठी तयार करण्यासाठी कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाहीये, फक्त 2 पदार्थांपासून ही गाठी तयार केली आहे. बाजारातल्या गाठीपेक्षा ही किती सुंदर आणि चमकदार झाली आहे. बाजारातल्या पदार्थांपेक्षा घरी बनवलेले पदार्थ हे शुद्ध असते, त्यामुळे आपल्या शरीरावरही त्याचे काही साईड इफेक्ट होत नाही. तर अशी ही गाठी बनवण्यासाठी आपण कोणतेही केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्हचा वापर करणार नाही. आणि ह्या गाठीला मी परफेक्ट मेजरमेंटने बनवलेलं आहे, त्यामुळे याची मला खात्री आहे जो कोणी ह्या गाठीला पहिल्यांदा बनवत आहे त्याची गाठी चुकणार नाही. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर अशा पद्धतीच्या रेसिपी बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर गुढीपाडवा स्पेशल गाठीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिले ज्या भांड्यामध्ये आपल्याला गाठी तयार करण्यासाठी ठेवायची आहे त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर ही गाठी तयार करण्यासाठी मी इडलीच्या भांड्याचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही वाटी किंवा प्लेटांचा वापर करून गाठी बनवू शकतात. तर मी या इडलीच्या साच्यांमध्ये तूप लावून घेतलं आहे. यात आता अशा पद्धतीने दोरा पसरून घेत आहे. प्रत्येक गाठीमध्ये असा अंतर ठेवला तर गाठी जास्त जवळजवळ होणार नाही आणि दिसायलाही सुंदर दिसेल. तर अशा पद्धतीने मी या साच्यांमध्ये दोराही पसरून घेतला आहे. तर गॅस चालू करून आता यावरती कढई ठेवून घ्यायची आहे. तर कढईत टाकूया आता 2 वाट्या साखर. जर तुमच्याकडं मिश्री असेल तर तुम्ही मिश्रीला बारीक करूनही वापरू शकता, त्यासाठीही मेजरमेंट तुम्हाला असंच घ्यायचं आहे. तर ह्या 2 वाटी साखरेसाठी तुम्हाला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. तर आता या साखर आणि पाण्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखरेचा एकसारखा पाक तयार होईल. जर तुम्हाला यापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाणात गाठी बनवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला ज्या भांड्याने साखर मोजून घेतली आहे त्याचा चतकुर भाग इतका तुम्हाला पाणी टाकायचं आहे. म्हणजेच तुम्ही जर 4 वाटी साखर घेतलेली असेल तर त्यासाठी तुम्हाला 1 वाटी पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे. जर तुम्ही फुल गॅस जर करेल असेल तर तुम्हाला ह्या मिश्रणला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर याची खाली साखर तयार केलेलं आपलं हे मिश्रणही करपू शकतं.
आणि होईल.
तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं? मिश्रणाच्या थोड्यावरती साईडला अशा पद्धतीने साखरेचा कडक लेयर तयार होतो आणि मिश्रण अशा पद्धतीने घट्ट दिसते. जर एवढ्या प्रमाणात मेजरमेंट घेईल असेल आणि गॅस फुल असेल तर हे गाठीचं मिश्रण तयार होण्यासाठी 10 ते 15 मिनिट लागतात. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्हाला हा पाक चेक करून बघायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एका भांड्यात थोडासा पाक टाकायचा आहे. तो पाक साईडला पसरत नसेल आणि हा पाक थोडासा थंड झाल्यावर याला चेक करायचा आहे. आणि जेव्हापासून साखरेची साईडला कडक लेयर तयार होते तेव्हापासून तुम्हाला गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर हा पाक मी 10 ते 15 सेकंद थंड होऊ दिला आहे. याला आपण आता चेक करूया.
तर हे बघा, अशा पद्धतीने पाकाची तार तुटते, तर समजून घ्यायचा गाठीचा पाक तयार झालेला आहे. आणि गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. आणि ह्या मिश्रणाला जेवढं फास्टमध्ये साच्यांमध्ये ओतून घेता येईल तेवढं फास्ट ओतून घ्यायचं आहे, कारण जेवढा पाक थंड होईल तेवढी फास्ट या पाकाची साखर तयार होईल. त्यामुळे सर्वात पहिले ज्या भांड्यामध्ये आपल्याला गाठी तयार करायची आहे त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि दोरा पसरून घ्यायचा.
गाठी तयार करण्यासाठी पाक टाकून घेतला आहे.
आणि पाक थोडा उरून मी एक कडं तयार करणार होते, परंतु झालं असं की अशा एका डब्यात ग्लास ठेवून पाक टाकला, परंतु पाक घट्ट होऊ नाही ह्या घाई गडबडीत मी ह्या भांड्यांना तेल किंवा तूप लावायचं विसरूनच गेले. कडं यात तयार झालं, परंतु तेल किंवा तूप न लावल्यामुळे ते निघतच नव्हतं. त्यामुळे हा एक पॉइंट तुम्ही काळजीपूर्वक अगोदरच करून घ्या की ज्या भांड्यांमध्ये गाठी किंवा कडे बनवायचे आहे त्या भांड्यांना आधीच तेल किंवा तूप लावून तयार करून ठेवायचं आहे.
तर या भांड्याला आहे.
तेल किंवा तूप लावलं असतं तर कडं व्यवस्थित निघलं असतं. तरीही याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. अर्ध्या घंट्यासाठी याला तुम्हाला असंच थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 30 मिनिटे झाले आहे. आता अशा अलगद पद्धतीने हा दोरा पकडून तुम्हाला ह्या गाठी काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकतात किती सहज पद्धतीने या गाठी निघत आहे. तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सगळ्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमच्याही गाठी चुकणार नाही आणि पहिल्यांदा बनवत असेल तरीही सहज जमेल. तर हे बघू शकतात कडं कसं झालेलं आहे. एका चुकीचा दुष्परिणाम किती झाला आहे. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. प्रत्येक भांड्याला अगोदरच तेल किंवा तूप लावून ठेवा. आणि तयार केलेल्या गाठी बघू शकतात आपल्या ह्या किती छान झालेल्या आहेत. तर गुढीपाडव्यासाठी तयार केलेल्या ह्या गाठीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा परफेक्ट मेजरमेंटच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.